नमस्कार. स्किन पिलिंग ट्रीटमेंट नेमकी काय आहे आणि ही कशावर काम करते, याचा खर्च नेमका किती असतो, कुणी करावा, याचे काही साईड इफेक्ट आहे का, यावर आज आपण बोलूया. बऱ्याच जणींना स्किनवर ओपन पोर्स असतात, चेहरा खूप मळलेला आहे, टॅनिंग झालेली आहे, ग्लो दिसत नाही आहे, चेहरा उजळत नाही आहे, अशा समस्या असतात. तर पिलिंग ट्रीटमेंट ही जी आहे ही चेहऱ्यावरचे ओपन पोर्स कमी करते. चेहरा तुमचा दोन पटींनी जास्त उजळतो, म्हणजे गोरा पान दिसतो. आणि पिलिंग ट्रीटमेंट केल्यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक काय म्हणतात प्लेन होते तुमची स्किन. तुमचे कुठले पिंपल्सचे डाग असतील किंवा चेहऱ्यावर गड्डे वगैरे असतील ते पूर्णपणे नाहीसे होतात. याला आपण पिलिंग ट्रीटमेंट म्हणतो. येल्लो पील असं सुद्धा याला नाव आहे. तर याचा नेमका खर्च किती आहे डिपेंड की तुम्ही दवाखान्यामध्ये कुठल्या जात आहात, पण खरं तर याची जी सुरुवात आहे ही अठराशे रुपयापासून आहे. अठराशे रुपयामध्ये पंधरा ते वीस मिनटं चालणारी ही ट्रीटमेंट आहे. काहीच नाही करत, त्यांच्याकडे एक लिक्विड असते जे ते तुमच्या पू संपूर्ण चेहऱ्याला लावतात आणि ते तुमच्या चेहऱ्यामध्ये चांगल्यापैकी जिरवतात आणि ते तुमच्या चेहऱ्याला असे ब्रशनी ते लावतात आणि त्यानंतर ते तसंच तुमच्या चेहऱ्याला राहू देतात आणि तुम्हाला सहा तासानंतर घरी गेल्यावर ते चेहरा वॉश करायला लावतात आणि तीन दिवस तुम्हाला चेहऱ्याला कंटिन्यू मॉइश्चरायझर लावायला लावतात. ही ट्रीटमेंट करणं योग्य आहे की नाही? हो, योग्य आहे. याचे साईड इफेक्ट नाही, याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. ही केल्यानंतर तुम्हाला चेहऱ्याचे सालं निघतात. जसं आपण फेविकॉल हाताला लावल्यावर कसे ते हाताचे फेविकॉलचे साल आपण लहानपणी खेळायचो, बस सेम तसे, पण ते हाताने काढायचे नसतात. मॉइश्चरायझर लावलं की ते साल ऑटोमॅटिक त्याचे त्याचे निघत असतात. यालाच येल्लो पील ट्रीटमेंट असं नाव दिलेलं आहे त्यांनी. म्हणजे तुमच्या पूर्ण चेहऱ्याचे तीन दिवस फक्त सालं निघत असतात आणि त्याच्यावर ते तुम्हाला एक मॉइश्चरायझर लावायला देत असतात. ही ट्रीटमेंट करावी की नाही? हो, ही ट्रीटमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. जर का तुमच्या चेहऱ्याला खूप डॅमेज झालेला असेल तर तुमच्या चेहऱ्यासाठी ही ट्रीटमेंट करणं खूप आणि खूप जास्त चांगलं आहे. आणि ह्या ट्रीटमेंटमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ज्यांना पण कोणाला ओपन पोर्सचे हे आहे त्रास आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर खूप ओपन पोर्स आहे त्यांनी ही ट्रीटमेंट सर्वात आधी करायला हवी. आणि काही काही दवाखान्यांमध्ये याचे चार्जेस तीन ते साडेतीन हजार रुपयेसुद्धा घेतले जातात. काही दवाखान्यांमध्ये अठराशे पण घेतले जातात. डिपेंड आहे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या दवाखान्यांवर. आणि ह्या ट्रीटमेंट ह्या ट्रीटमेंटची सर्वात मोठी गोष्ट जर बघायला गेली तर ही आहे की ह्यानी एकदा तुम्हाला केल्यानंतर पुन्हा ती समस्या येत नाही. म्हणजे असं नाही की ही ट्रीटमेंट केली आणि नंतर काही दिवसांनी येईल, तर असं नसते. याने खरोखर तुमचा चेहरा जो आहे तो चेहरा पूर्णपणे प्लेन दिस दिसायला लागतो. तर ही ट्रीटमेंट कोणी करायला पाहिजे? ज्यांच्या चेहऱ्यावर स्पेशली खूप जास्त ओपन पोर्स आहे, चेहऱ्यावर खूप गड्डे आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर खूप डाग पडलेले आहेत, ज्यांच्या चेहऱ्यावर खरबडीत आहे, ज्यांचा चेहरा प्लेन दिसत नाही आहे, त्यांनी येल्लो पिल ही ट्रीटमेंट नक्की करायला हवी. डिटॅन ज्यांचा चेहरा जास्त मळलेला आहे त्यांनीसुद्धा हे करायला काहीच हरकत नाही आहे. वीस मिनिटाची फक्त ही एक प्रोसेस असते आणि तीन दिवस याची काळजी घ्यायची असते. तर तुम्हाला पण जर का कोणत्या डॉक्टरांनी सजेस्ट केला असेल पिलिंग ट्रीटमेंट आणि तुम्ही त्याचा विचार करत असाल तर येस ऑफकोर्स तुम्ही तो करू शकता. या ट्रीटमेंट कुठल्याच पार्लरमध्ये करू नका, ह्या ट्रीटमेंट तुम्हाला दवाखान्यातच जाऊन करायच्या आहेत. आणखीन अशा काही माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की केसांसाठी नेमका कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट अवेलेबल आहे. आणि उद्या मी तुमच्यासाठी फेसबुकवर पुन्हा एक विषय घेऊन येते आहे, ते म्हणजे तुमचे हात, मान आणि चेहरा वेगळ्या वेगळ्या रंगाचा दिसतो का? काहींचा चेहरा खूप गोरा दिसतोय तर मान आणि हात काळे दिसतात. जर तुमच्यासोबत पण असं होत असेल तर उद्याचं सेशन अटेंड करायला आमच्या ह्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.